नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, <clears throat> मी मराठा फेसबुक पेजवर आपण खूप बऱ्याच दिवसानंतर आपलं लाईव्ह मार्गदर्शन सत्र किंवा लाईव्ह इंटरव्ह्यू आपण सुरू करत आहोत. आज आपल्यासमोर परत एकदा श्री महेंद्र पाटील, जे लेखक पण आहेत मराठी चित्रपटांचे आणि सहनिर्माता पण आहेत, त्यांना आपण बोलवलं. याच्या आधीसुद्धा ते आपल्या या पेजवर तीन ते चार वेळा येऊन गेलेले. मी कुठलाही वेळ न दवडता महेंद्र पाटील यांना मी आपल्या इंटरव्ह्यूसाठी बोलवत आहे. नमस्कार महेंद्रजी,
नमस्कार.
मी मराठा फेसबुक पेजवर परत एकदा तुमचं स्वागत. मित्रांनो, मी आत्ताच सांगितलं की महेंद्र पाटील याच्या आधीसुद्धा बरोबर गेल्या सव्वीस मेला त्यांनी जो मागच्या वेळेस काचरा जो चित्रपट रिलीज केला होता त्यासाठी ते आले होते. त्यांचा आपण त्यावेळेस इंटरव्ह्यू घेतला होता. त्याच्या आधीसुद्धा ते दोन वेळा आपल्या या मी मराठा फेसबुक पेजवर ते लाईव्ह आलेले. आणि आता विशेष म्हणजे येणाऱ्या तीस तारखेला त्यांचा अष्टपदी, ज्या नावातच कुतूहल आहे, असा एक मराठी चित्रपट तो तीस तारखेला रिलीज होत आहे. आपल्या मराठा समाजाला भूषण असं नाव महेंद्र पाटील. मी महेंद्रजींना रिक्वेस्ट करेल की आपण आपली थो ओळख थोडक्यात याच्या आधी आपण दिलेलीच आहे, परंतु आपली फॉलोअर आता बऱ्यापैकी वाढलेली आहे, त्यामुळे परत एकदा आपण आपली ओळख द्यावी, मग आपण डिटेल डिस्कशन चालू करू.
अ, नमस्कार. मी अ, महेंद्र पाटील. अ, माझं मूळ गाव अ, जळगाव जिल्ह्यात आहे आणि मी लहानपणापासून अंबरनाथ येथे स्थायिक आहे. तर मी गेली अ, पंचवीस वर्ष नाटक आणि चित्रपट अ, क्षेत्रात आहे. अ, आजवर एक तेरा चौ तेरा चित्रपट माझे अ, झालेत प्रदर्शित आणि अष्टपदी जो रिलीज होतोय तीस तारखेला तो चौदावा चित्रपट आहे माझा.
तर महेंद्रजी, आता आपण जेव्हा आपली ओळख झाली तेव्हा आपण जस्ट म्हणजे चित्रपटसृष्टीत आपण प्रवेश करणार असं त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं. आणि त्यावेळेस आम्हाला म्हणजे मला मला तर विशेष वाटलं होतं की एवढं सोपं नसतं चित्रपटसृष्टीत प्रवेश करणं.
<clears throat>
मला वाटतं त्या गोष्टीला आज दहा ते पंधरा वर्ष होऊन गेले असतील जेव्हा आपली ओळख झाली होती.
हो.
आणि त्यानंतरचा तुमचा प्रवास, आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तेरावा चौदा तुमचा हा चित्रपट अष्टपदी, याच्या आधी सुद्धा आपण कासरा या चित्रपटाचा आपण तुमचा आपण इंटरव्ह्यू घेतलेलाच होता. आपला हा जो प्रवास आहे चित्रपटसृष्टीत एंट्री, मग लेखक आणि आता सहनिर्माता, हा प्रवास तुमचा कसा घडला आणि चित्रपटसृष्टीत जावं ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
अ, सर्वप्रथम मी चित्रपटसृष्टीत अ, जावं अ, प्रेरणा याच्यावर आपण बोलतो की मला एक लहानपणापासूनच अ, चित्रपटसृष्टीचं आकर्षण होतं शाळेत असतानापासून. आणि अ, पुढे म्हटलं आपण एक शिक्षण पूर्ण केल्यावर अ, यात आपण ट्राय करूया म्हणून आणि मी कविता वगैरे लिहायचो. मग नंतर अ, एकांकिका लिहू लागलो, नाटक लिहू लागलो. तेव्हाही असं डोक्यात नव्हतं की आपण चित्रपटात जाऊ.
पण कुठून मार्ग मिळेल, कसा मिळेल कळत नव्हतं. पण एकांकिका करता करता त्या एकांकिकेला चांगला प्रतिसाद मिळाला, त्याचं व्यावसायिक नाटक झालं. त्या नाटकाचं यश पाहून मग चित्रपट येऊ लागले. असं करता करता तो एक सुरूच झाला. एका एका कामातनं दुसरं काम, दुसऱ्या कामातनं तिसरं, असं बघता बघता बारा तेरा चित्रपट झाले. आणि आता माझा तेरावा आणि चौदावा चित्रपट तो तीस तारखेला रिलीज होतोय.
व्हेरी गुड.
अष्टपदी आहेच, पण त्यासोबत मी लॉकडाऊनच्या आधी एक सिनेमा केला होता, बिटर स्वीट, जो आता अतिशय वेगळ्या विषयावर आणि आंतरराष्ट्रीय महोत्सवात गाजला, तोही तीस तारखेलाच रिलीज होतोय.
बर. आतापर्यंत आपण सप्तपदी वगैरे असं ऐकलेलं आहे, तर अष्टपदी म्हणजे नक्की काय? ॲक्च्युअली ह्या नावातच काहीतरी कुतूहल आहे, म्हणजे नक्की काय अष्टपदी म्हणजे काय आणि हेच नाव आपण का निवडलं?
हो, आता लग्न संस्था ज्या आहेत आता सध्या, जी लग्न संस्था आहे ती थोडीशी गेल्या काही वर्षात आपल्याला अतिशय कमकुवत झालेली दिसते. घटस्फोटांचं प्रमाण वाढलेलं आहे किंवा नात्यांमधला संवाद कमी झाला आहे किंवा दोघंही करिअर करतात, तर त्यामुळे कधीतरी कोणीतरी करिअरमध्ये पुढे निघून जातो, एखादा पार्टनर मागे राहतो, त्याच्यातनं निर्माण होणारा एक काय म्हणतात त्याला एक न्यूनगंड किंवा मग अशा सगळ्या गोष्टींचा सगळा जो सध्या चाललेला आहे काळ आहे, तर त्याला काहीतरी अशा नात्यांमध्ये अडकलेली माणसं आहेत, त्यांना कुठेतरी एक वेगळा वेगळी दिशा आपण देऊ शकतो का, तर हा विचार करून अष्टपदीची निर्मिती केली. म्हणजे जसं आपण सात सप्तपदीमध्ये सात पावलं आणि त्या प्रत्येक पावलाचं एक वचन आहे, तसंच एखादं आठवं वचन जे येणाऱ्या काळानुसार आपण जर घेतलं तर ही लग्न संस्था अजून स्ट्रॉंग होऊ शकेल. तर ते आठवं वचन काय आहे हेच बघण्यासाठी प्रेक्षकांना थिएटरला जायचं आहे.
अच्छा, पण या नावाची निवड एक्झॅक्टली म्हणजे कोणी केली?
मीच केली याची.
अच्छा, तुम्हीच केली आणि चित्रपटाचे लेखक सुद्धा तुम्हीच आहात.
हां हां कारण कथा लिहून हो हो त्याचं कथा, पटकथा, संवाद आणि क्रिएटिव्ह डायरेक्टर मी आहे. आणि माझे मित्र आहेत दिल्लीचे उत्कर्ष जैन म्हणून, त्यांनी याचं निर्मिती आणि दिग्दर्शन केलं आहे.
ह्या चित्रपटामध्ये असे विशेष असे काय नावं जोडले गेले, म्हणजे ज्यांचं नाव आहे मराठी चित्रपटसृष्टीत, असे कलाकार झाले किंवा प्र दिग्दर्शक झाले किंवा अजून काही जे काही चित्रपटाशी रिलेटेड असतात.
याचं याची प्रमुख भूमिका जर याच्यात आपण पाहिलं तर संतोष जुवेकर आहे, तो मराठीचा एक सुप्रसिद्ध नट आहे.
ओके,
तो यात अतिशय नेहमीच्या त्याच्या भूमिकेपेक्षा अतिशय वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. मयुरी कापडणे आहे, ती आता सध्या जी उदय गांबे सिरियल चालू आहे ज्याच्यात ती महालक्ष्मीचा रोल करते, ती यात प्रमुख भूमिकेत आहे. अभिनव पाटेकर एक नवोदित अभिनेता आहे, तोही याच्यात आहे. आणि ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर, मिलिंद फाटक, स्वप्नील राजशेखर हे तीन आहेत. आणि त्याचसोबत एक काही नवीन चेहरे यात आपण आलेले आहेत, जसं मोना कामत प्रभू गावकर ही सारेगमाची गायिका होती, झी सारेगमाची, आणि सुप्रसिद्ध गायिका आहे. ती पहिल्यांदा अभिनयात <clears throat> पदार्पण करते, कारण या चित्रपटाचा बेस हा शास्त्रीय संगीत विद्यालय आहे.
बरं.
शास्त्रीय संगीत विद्यालय चालवणारी गायिका, आणि <clears throat> म्हणून मला एक अशी अभिनेत्री पाहिजे होती की जिला गाता येईल, तर तिची निवड केली गेली. आणि बाकी ज्येष्ठ पत्रकार कल्पना राणे यात आहेत, आणि इतर सहकारी जे कोल्हापूरला शूट केलं तर कोल्हापूरमधले काही स्थानिक कलावंत आहेत दहा बारा.
या चित्रपटाचं मुख्य शूटिंग हे तुम्ही कुठं कुठं केलं, म्हणजे महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर?
या चित्रपटाचं शूटिंग कोल्हापुरात केलंय, जवळपास नव्याण्णव टक्के शूटिंग कोल्हापुरात केलंय याचं, आणि एक टक्का शूटिंग मी अंबरनाथला केलंय.
ओके. बर.
फक्त दोन दिवसाचं शूट इथे होतं, बाकी वीस बावीस दिवस आम्ही कोल्हापूरलाच होतो.
मित्रांनो, विशेष म्हणजे आपण पहिलं लाईव्ह जे महेंद्र पाटलांचं घेतलं होतं ते म्हणजे मराठी तरुणाने चित्रपटसृष्टीत जाण्यासाठी त्यांना काय काय मार्ग आहे यासाठी आपण ते पहिलं लाईव्ह घेतलं होतं. आणि त्यावेळेस त्यांनी अतिशय सुंदररित्या मार्गदर्शन केलं होतं की आपण मराठी म्हणजे जे चित्रपटसृष्टीत काय काय स्कोप आहे, ज्या ठिकाणी आपले मराठी तरुण खूपच नावाला कमी आहे, म्हणजे अक्षरशः युपी बिहार या साईडकडनं बरेच मुलं येतात किंवा तिकडचे स्टार साधे लोक येऊन तिथे स्टार बनतात, हिरो बनतात, परंतु त्यात आपल्या महाराष्ट्रातलं आपलं मुंबई, आपली फिल्म सिटी आणि त्या ठिकाणी आपले कलाकार कमी असतात. याविषयी त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं होतं. तर आता सुद्धा आपण म्हणजे तरुणांना काय मेसेज देऊ इच्छिता की या फिल्मी करिअर बनवलं पाहिजे का, त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे का?
हा, फिल्मी करिअर बनवण्यासाठी ज्याच्यामध्ये कला आहे तो नक्कीच प्रयत्न करू शकतो. बऱ्याचदा काही लोक थोडासं काहीतरी एक आपल्याला चमकायचं आहे, हिरो व्हायचं आहे किंवा रायटर व्हायचं, डायरेक्टर व्हायचं, मुळात तुमच्या अंगी कला असली तर तुम्ही इथे टिकू शकता. कारण बऱ्याचदा होतं की एखाद्या कलाकाराला वाटतं आपण कलाकार व्हावं, आणि फारसं त्याच्याकडे तेवढं नसतं स्किल, पण तो स्ट्रगलमध्ये दहा बारा वर्ष घालून देतो त्याच्या उमेदीचे, आणि नंतर फारशी कामं मिळत नाही, मग परत तो दुसरं कामही करू शकत नाही. तर आपण आधी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आपण खरोखर आपल्याकडे वेगळं काय आहे. आता जे कलावंत आहेत जे आहेत त्याच्या आपण वेगळं काय करू शकतो. एवढी गर्दी आहे आज सगळ्या कलाकारांची, एवढे चॅनल्स निघालेत, कलाकारही खूप आहेत, तर आणि त्यात मध्ये जे रील स्टार जे आहेत, रील करून त्यांना लगेच फॉलोअर जास्त म्हणून कामं मिळतात. तर ह्याच्या मागे न धावता शास्त्रशुद्ध शिक्षण घ्या. जसं आज मराठीत दिग्गज कलाकार आहेत, मांजरे, महेश मांजरेकर असतील, भरत जाधव, अंकुश, हे एकदम तळागाळापासून एकांकिका पातळीपासून त्यांनी एकांकिका, अनेक व्यावसायिक नाटकं, प्रायोगिक नाटकं, एकांकिका केल्यानंतर ते आत आले म्हणून ते टिकून आहेत.
तर चांगलं बेस जर तुमचा चांगला असेल तर तुम्ही शंभर टक्के इथे तुम्हाला चांगली कामं मिळतील. फक्त संघर्ष करण्याची तयारी हवी.
अ, परत आपण अष्टपदीकडेच येऊया. तर अष्टपदी साधारणतः म्हणजे आता तीस तारखेला तर आम्हाला पण आता कुतूहल आहे, पिक्चर रिलीज होतोय आणि संधी मिळाली तर आम्ही पण नक्कीच बघणार आहोत. तर नक्की यात म्हणजे आपण काय काय सांगू इच्छिता की जेणेकरून आपल्या या मी मराठाच्या फॉलोअर्सला किंवा आपल्या या सर्व फ्रेंडली सदस्यांना वाटेल की हा पिक्चर बघितला पाहिजे.
हा चित्रपट एक मनोरंजन तर आहेच, पण अ, गेल्या काही वर्षात हरवत चाललेलं सुमधुर सुमधुर संगीत म्हणजे सं पाश्चिमात्य संगीताचा प्रभाव असल्यामुळे आपलं जे खरं संगीत आहे, भारतीय संगीत, ते आपण हरवून बसलोय कुठेतरी. तर ते संगीत खूप दिवसानंतर तुम्हाला या चित्रपटात ऐकायला मिळेल. त्यानंतर कोल्हापूरमधली आजवर न पाहिलेली लोकेशन्स यात तुम्हाला बघायला मिळतील. दिसण्यासाठी म्हणजे तो खूप सुंदर झाला आहे, छान लोकेशन. मागच्या वर्षी आम्ही जवळपास जूनच्या सुमारास त्याचं शूटिंग करत होतो. तर पाऊस फारसा नव्हता, पण थोडा पावसाळी वातावरण होतं, त्यामुळे सगळं एखाद्या हिल स्टेशनवर शूट करतोय असं वातावरण होतं. खूप छान ॲम्बियन्स आहे तिथला. कोल्हापूर चित्रनगरी आता डेव्हलप होते हळूहळू आणि कोल्हापूर चित्रनगरी त्याचं जवळपास पन्नास टक्के शूटिंग पूर्ण झालं आहे. तर ते चित्रनगरी तुम्हाला त्या माध्यमातून पाहता येईल. आणि जुने आणि नवीन कलाकार याची सांगड घालून हा चित्रपट केला आहे, तर तुम्ही हा नक्की पाहिला पाहिजे आणि पूर्ण कुटुंबाला एकत्र बसून पाहता येईल असा स्वच्छ सुंदर सिनेमा आहे.
आणि मला वाटतं त्यात आपण मला वाटतं लेखक तर आहात, सहनिर्माता पण आहात आणि मला वाटतं आपण एक भूमिका पण काहीतरी करत आहात ना याच्यात?
हां, त्यात मी संगीतकाराची भूमिका करतोय. छोटीशी भूमिका आहे, एक चार पाच सीन असतील, तर ती केली आहे मी.
बरं. ॲक्च्युली आता आपण जर बघायला गेलं तर कोरोनानंतर मला असं वाटतं की चित्रपटसृष्टीला थोडंसं एक कुठेतरी मरगळ आलेली वाटतंय. म्हणजे अक्षरशः आपण जर हिंदी चित्रपटसृष्टी जरी पाहिली तर त्यात बरेचसे म्हणजे चांगले चांगले पिक्चर येणं तर बंदच झालेलं आहे, परंतु जे पिक्चर येतात त्यापैकी हिट होण्याची संख्या सुद्धा मला वाटतं बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर काय आहे म्हणजे लोकांचं कोरोनानंतर सगळं ऑनलाईनकडं म्हणजे नेटफ्लिक्स वगैरे त्याकडे लक्ष जास्त आहे का चित्रपटसृष्टीत चांगले चित्रपट बनत नाही, काय रिझन असेल हे नक्की?
हो. नाही, चांगले चित्रपट बनतात. बऱ्याचदा चांगले चित्रपट बनले तर ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. म्हणजे मी मराठीचं सांगतोय, कारण जाहिराती, पब्लिसिटी तेवढ्या प्रमाणात होत नाही किंवा बऱ्याचदा निर्मात्यांकडे तेवढा पैसा नसतो की पब्लिसिटी करावी, किंवा खूप बऱ्याच लोकांकडे पैसा असतो पण ते घाबरतात की पब्लिसिटीसाठी प्रचंड खर्च करून सुद्धा काही काही चित्रपट आपटलेत.
बरं.
याच महिन्यातली उदाहरण आहेत मोठ्या कलाकारांचे चित्रपट. तर मराठीचं बजेट जे आहे ते अजून लिमिटेड बजेटमध्ये सिनेमा जर झाला तर तो रिकवर होतो. कारण कुठलाही कलाकार आज मराठीत असा नाही की त्याच्याकडे बघून लोक येतील बघायला.
पिक्चर बघायला. आजही लोकं कथानकावर येतात, चांगलं कथानक असेल तर मला मला वाटतं जेवढा पैसा निर्माते कलाकारांवर खर्च करतात, तेवढाच पैसा जर ते लेखक, दिग्दर्शक आणि तंत्रज्ञानावर खर्च करायला लागतील, त्या दिवशी मराठी सिनेमा विकसित होईल. तोवर हे असंच चालू राहील. कारण चित्रपट बनतो, त्यातला एक निर्माता एक बजेट घेऊन येतो की बाबा माझं एक अमुक अमुक बजेट आहे आणि त्यातले चाळीस पन्नास लाख एक मोठा स्टार म्हणून घेऊन जातो. उरलेल्या बजेटमध्ये सिनेमा कंप्लीट करावा लागतो. त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टींवर कॉम्प्रोमाइज होतं. मग पण त्या स्टारला पन्नास लाख रुपये देऊन तुम्ही पन्नास लाख लोक पण आणू शकत नाही. तर ते सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपल्याला जर आता ही मराठी इंडस्ट्री टिकवायची आहे, तर सगळेजण जसं ॲडजस्ट करून कामं करतात की आहे त्या बजेटमध्ये आपण चांगला सिनेमा कसा करू शकतो. तसं या चित्रपटात आम्हाला संतोष जुवेकरने खूप सहकार्य केलं आणि हा सिनेमा चांगला होऊ शकला.
अ, याच्या आधी आपण मला वाटतं गेल्याच वर्षी बरोबर सव्वीस तारखेला आपण कासराविषयी आपण आपला इंटरव्ह्यू घेतला होता.
हो.
तर कासराचा आपल्याला कसं म्हणजे रिस्पॉन्स भेटला आहे आणि म्हणजे आपण ज्या पद्धतीने मेहनत घेतली तर ते वाटलं का त्यात कासरामध्ये कन्वर्ट झालं असं?
नाही, का कासरामध्ये सिनेमा खूप चांगला आला होता. तो प्रदर्शित नीट होऊ शकला नाही, तो नीट पोहोचला नाही, त्याची वितरण व्यवस्था आणि ते सगळंच गोंधळ झाला होता. त्यामुळे चित्रपट चांगला असून तो लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही. परंतु तो आता तेवीस तारखेला इथे प्रदर्शित झाला आहे कन्नड भाषेत त्याचा रिमेक करून जय किसान या नावाने. आणि तिकडे आता गेल्या दोन तीन दिवसात त्याला बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे, चांगल्या पद्धतीच्या टाळ्या शिट्या पडतायत.
व्हेरी गुड.
मराठीपेक्षा त्याची तिकडची ओपनिंग चांगली झाली.
म्हणजे तो डब केला कन्नड भाषेत काय?
हा, डब केला पूर्ण कन्नड भाषेत.
अच्छा, तिथे प्रतिसाद चांगला आहे.
हो, तिथे चांगली.
ओके. अ, आता पुढील आपलं काय भविष्यात काय प्लॅनिंग आहे? म्हणजे आता तुमचे ते तीन तीन रोल तुम्ही करताय, लेखक पण आहेत, सहनिर्माता पण आहेत आणि ऍक्टिंग पण करून राहिले, तर भविष्यात काय ऍक्टर म्हणून उतरायची इच्छा काही?
भविष्यात आता <clears throat> नाही, असं ऍक्टर म्हणून उतरायची इच्छा नाहीये. सिनेमात एखादा छोटा रोल असला तर त्या तेवढा करता येतो. कारण जेव्हा आपण बाकीच्या जबाबदाऱ्या करत असतो त्याच्यात ते सगळं कठीण असतं. तर कधी ऍक्टर म्हणून व्हावं असं वाटलं तर मग त्याच्यात इतर जबाबदाऱ्यातनं मी मुक्त असेन आणि मग फक्त अभिनय करेन. पण सध्या तरी चित्रपट पुढचा दिवाळीपर्यंत एका नवीन स्क्रिप्टवर काम चालू करून पावसाळा संपल्यावर त्याचं चित्रीकरण करण्याचा विचार आहे.
तुमचा साधारणतः अष्टपदीचं बजेट कितीपर्यंत तुमचं पोहोचलंय का अंदाज?
अष्टपदीचं बजेट आमचं साधारणतः एक एक करोड पंधरा लाखापर्यंत आहे.
अच्छा.
हां.
आणि महाराष्ट्रात साधारणतः म्हणजे एक किती थिएटरमध्ये रिलीज होतो, त्यातल्यात मुंबईमध्ये आपल्याला काही चान्स भेटतोय का रिलीज करायला?
मुंबईमध्ये पंधरा थिएटर आहेत, पुण्याला पंधरा आहेत आणि इतर महाराष्ट्रात असं साठ सत्तर ठिकाणी आहेत.
अच्छा, म्हणजे मुंबईत सुद्धा आपली एंट्री होते.
हां, मुंबईला आहे, नवी मुंबईला आहे, ठाण्यात आहे.
कारण नेहमीच म्हटलं जातं कारण नेहमीच म्हटलं जातं की मराठी चित्रपटांना मुंबईमध्ये थिएटर द्यायला टाळाटाळ करतात.
हो, तो तर आहेच प्रॉब्लेम.
अ, हे तर झालं आपल्या अष्टपदी चित्रपटाविषयी. तरी पण आपल्या याविषयी अजून काही बोलायची इच्छा असेल अष्टपदीविषयी आपल्या अं, अ, मी मराठाचे प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्यासाठी, तर आपण त्यात अ, अजून काही म्हणजे अं, सांगू सांगू शकता?
नाही, अष्टपदी हा ॲक्चुअली एक अ, दिल्लीचे माझे मित्र आहेत उत्कर्ष जैन, यांनी एक फिल्म मेकिंगचा कोर्स केला तिकडे दिल्लीमध्ये आणि त्यांना वाटलं की आपण, त्यांचं एक ऑफिस आहे मुंबईमध्ये, ते रेग्युलर यायचे बांद्र्याला. त्यांना वाटलं आपण सुरुवात करताना मराठी सिनेमाने सुरुवात करू आणि माझ्या रील स्टार नावाच्या एका सेटवर ते आले होते आणि असंच गमतीत गप्पा मारता मारता विषय निघाला की आपल्याला सिनेमा करायचा आहे. त्यांना विषय ऐकवला, आवडला आणि एक चार दिवसात सिनेमाची सुरुवात झाली.
बरं.
मागच्या पावसाळ्याच्या आधी आम्ही त्याचं अ, गाणी रेकॉर्ड करणं, सगळी तयारी करून हा अतिशय कमी वेळेत आम्ही तो अ, त्याची तयारी करून शूटिंगला गेलो होतो. कारण पावसाळा सुरू होण्याआधी तो आम्हाला चित्रपट संपवायचा होता, चित्रीकरण त्याचं. आणि मग गेल्या पावसाळ्यात त्याचं पोस्ट प्रोडक्शन करून आता एक आम्ही म्हटलं सुट्ट्यांमध्ये वगैरे थोडंसं आपण प्रदर्शित करू म्हणून आम्ही आता तो करतोय. हा चित्रपट जर प्रदर्शित झाला तर निर्माते जे आहेत आमचे उत्कर्ष जैन यांना एक अ, नॅशनल डिफेन्स फंडला त्यांना एक पोर्शन त्याचा यशामधून द्यायची इच्छा आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट बघावा, कारण हा कौटुंबिक आणि चांगले स्वच्छ सिनेमे अ, बनण्याची संख्या त्याच अ, म्हणजे वाढेल. आपल्याला समाजाला नुसतं मनोरंजन देता देता आपल्याला काहीतरी चांगले संस्कार द्यायचे, चांगल्या गोष्टी त्यांना आपल्याला शिकवायच्या आहेत.
बरोबर.
तर यात शिकण्यासारखं खूप आहे पुढच्या पिढीला.
अ, तुम्ही आत्ताच सांगितलं तुमचा आम्हाला वाटतं तेरावा चित्रपट बोलले ना तुम्ही?
हो, तेरा चौदावा चित्रपट.
तेरावा, चौदावा चित्रपट आहे. तर चौदा चित्रपटामध्ये पहिल्यापासून आतापर्यंत आपण साधारणतः म्हणजे कुठल्या कुठल्या अ, ॲक्टरच्या स- संपर्कात आलात किंवा त्यांनी आपल्या चित्रपटात काही रोल केला आहे किंवा काही अ, म्युझिक दिलंय किंवा गाणं म्हटलेलं आहे. प्लस आपले जे चित्रपट आहे, मी मध्ये ऐकलं होतं की त्यांना बरेच पहिले चांगल्यापैकी अवॉर्ड सुद्धा भेटलेले आहे. तर ते कुठले कुठले अवॉर्ड भेटलेले आहे?
माझ्या जवळपास अ, प्रत्येक चित्रपटाला वेगवेगळ्या ठिकाणी पुरस्कार. माझा पहिला चित्रपट होता ज्याला सत्तावीस पुरस्कार होते, आम्ही चमकते तारे.
वा वा.
आणि पहिल्याच चित्रपटाला सगळे सुपरस्टार माझ्या सिनेमात होते. प्रसाद ओक, भरत जाधव, सचिन पिळगावकर, अ, सतीश पुळेकर, अरुण नलावडे, रीमा लागू, ह्या कलाकारांबरोबर केलं.
बर.
दुसरा चित्रपट मी केला एक होती राणी, ज्याच्यात अनिकेत विश्वासराव, भारत गणेशपुरे, कमलाकर सातपुते, उदय टिकेकर, अ, किशोरी आंबे असे दिग्गज कलाकार होते. त्या प्रत्येक चित्रपट हा चांगल्या मोठ्या कला म्हणजे आजवर माझ्याबरोबर विजय पाटकर यांनी काम केलंय, प्रसाद ओक अ, यांच्यावर काम करण्याची चार वेळा संधी आली आहे मला. अ, विजय पाटकर आहेत, अनंत महादेवन जे राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक आहेत, त्यांचे दोन चित्रपट लिहिण्याची मला संधी मिळाली. आणि एका चित्रपटात तर दिलीप प्रभावळकर आणि रोहिणी हट्टंगडी होते.
बर.
अ, तर तो आणि त्यांनी दिग्दर्शित केलेला बिटर स्वीट आता जो तीस तारखेला तोही रिलीज होतोय. तर अ, अवधूत गुप्ते अ, यांच्याबरोबर काम केलेलं आहे. माझ्या चित्रपटासाठी त्यांनी गायले आणि माझ्या तेराच्या तेरा चित्रपटात स्वप्नील बांदोडकरचं एकतरी गाणं आहे, पार्श्वगायक स्वप्नील बांदोडकर, वैशाली सामंत.
अच्छा,
तर अशा जवळपास सगळ्याच अ, चांगल्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करण्याची संधी मिळाली.
म्हणजे मित्रांनो, आपल्याला अभिमानास्पद आहे की महेंद्र पाटलांसोबत नाही म्हटलं तरी मराठी चित्रपट सृ- सृष्टीतील जवळपास एक चाळीस ते पन्नास टक्के ॲक्टर्स किंवा त्याच्याशी रिलेटेड लोकांनी त्यांच्या संपर्कात किंवा काहीतरी त्यांच्या याच्यात काम केलेलं आहे. अं, आता मुख्यतः अजून एक आपला विषय होता जो आपण मागच्याच पण डिस्कस केला होता, अंबरनाथ फिल्म फेस्टिवल. तर नक्की काय अंबरनाथ फिल्म फेस्टिवल काय आणि त्यात तुमचा काय रोल आहे?
हं. अंबरनाथ फिल्म फेस्टिवल हा दरवर्षी आम्ही अंबरनाथला आयोजित करतो. अंबरनाथचे अ, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी याचे आयोजक आहेत आणि अंबर भरारी ही संस्था त्यांनी स्थापन केल्यावर काहीतरी अंबरनाथमध्ये सांस्कृतिक अ, चळवळ चालू व्हावी या उद्देशाने त्यांनी मला विचारलं की चित्रपटाशी रिलेटेड आपल्याला काय करता येईल. तर मी त्यांना एक कल्पना ऐकवली की असं असं माझ्या डोक्यात आहे. त्यांनी तात्काळ होकार देऊन तो फेस्टिवल सुरू केला दोन हजार पंधरा साली आणि आता यावर्षी दहावं वर्ष आहे. नऊ वर्ष पूर्ण झाली आणि त्याच्यात वर्षभरात आलेले मराठी चित्रपट त्यांचा समावेश असतो. त्यांच्यावर अ, त्यांचं स्क्रीनिंग होतं अंबरनाथला. त्यानंतर परीक्षक परीक्षण करून त्यात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार अ, असतात आणि त्या पुरस्कार सोहळा भव्य पुरस्कार सोहळा होतो. कुठल्या मला वाटतं मराठा महाराष्ट्रातल्या अ, सगळे जे फिल्म फेस्टिवल त्यातला सर्वात मोठा जास्त गर्दी असलेला पुरस्कार सोहळा अंबरनाथचा आहे. गेली नऊ वर्ष तो सुरू आहे. कोरोनात सगळे फेस्टिवल बंद झाले होते, तरीसुद्धा आम्ही तो कोरोना काळात सुद्धा नियम पाळून जेव्हा थोडंसं लॉकडाऊन शिथिल झालं होतं त्यावेळेला हा बंद केला नाही, सुरू ठेवला, भले कमी प्रमाणात केला पण केला होता आम्ही.
तर मित्रांनो, असा अष्टपैलू ज्याला म्हणता येईल असे महेंद्र पाटील आपल्यासोबत आतापर्यंत मला वाटतं तिसरा किंवा चौथा त्यांचा इंटरव्ह्यू आहे आणि ते म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. अंबरनाथ फिल्म फेस्टिवल जे आपण सांगितलं, त्यांनी आता त्यांचा चित्रपट येतो अष्टपदी, किंवा त्यांनी आधीचे तेरा चित्रपट सांगितले, त्यात त्यांचा कोणाकोणाशी संपर्क आला आहे. म्हणजे एक आपल्या सर्वांना अभिमानास्पदच असं ते एक व्यक्तिमत्व आहे. तर आपण काय संदेश देऊ इच्छिता आपल्या मराठा तरुणांना किंवा मराठी तरुणांना या माध्यमातून काय ते संदेश देऊ इच्छित आहे?
अ, मी अ, सर्वांना हाच संदेश देईल की अ, तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्राचा खूप सखोल अभ्यास करून अ, त्या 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 क्षेत्रात पुढे जा आणि आपलं क्षेत्र कुठलंही असो पण एक तरी कला जोपासा. कला ही अ, माणसाला तुमच्या नित्यनेमाच्या कामातनं तो जो स्ट्रेस असतो ती घालवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मग ती संगीत असो, अभिनय असो किंवा तुम्ही नोकरी जरी करत असाल तरी कुठली तरी कला नक्कीच जोपासा. कलेवरती प्रेम करा आणि आपली जी अ, भारतीय संस्कृती किंवा मराठी संस्कृती टिकवण्यात अ, कला टिकल्या तर ती संस्कृती टिकेल. तर तो अ, तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
तर अ, आपलं क्षेत्र निवडा, त्यात ठाम राहा आणि प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळतं. आणि जास्तीत जास्त मराठी तरुणांनी अ, भारतात सगळ्या क्षेत्रात अ, पुढे यावं.
तर मला वाटतं आज पुरता एक म्हणजे एक खूप झालं की महेंद्र पाटील आपल्याकडे परत एकदा आले आणि त्यांनी परत एकदा आपल्या चित्रपटाविषयी आपल्याशी चर्चा केली आणि आपल्या सर्वांना आवाहन पण केलं आहे की आपण आपापल्या क्षेत्रामध्ये आपण काहीतरी चांगलं कर्तृत्व घडावं म्हणून. आणि मित्रांनो, आपल्या Mee Maratha फेसबुक पेजवर किंवा आपल्या Mee Maratha यूट्यूब चॅनलवर हे सगळे जे पण आपण लाईव्ह घेतो महेंद्र पाटलांचे, आपण याच्या आधी सुद्धा जे व्हिडिओ के आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतले होते ते सर्व त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर मला वाटतं आपण आता शेवटाकडे येऊया. महेंद्रजींच्या आता येणाऱ्या वर्षभरात काय काय उपक्रम आहेत, काय काय नियोजन, काही प्लॅनिंग केलेलं आहे का आपण?
आता यावर्षी मी म्हटलं जसं तीस तारखेला बिटर स्वीट आणि अ, मला वाटतं हां, अ, अष्टपदी असे दोन चित्रपट रिलीज आहे. आणि जून नंतर अ, एक चित्रपट मी पटकथा म्हणून लिहिली आहे, घडाघडा बोलायचं, अ, अनुभूती, अ, त्यानंतर कला केंद्र आणि रील स्टार असे चार चित्रपट माझे येत्या पावसाळ्यात प्रदर्शित होत आहेत.
अच्छा.
लेखक म्हणून केलेले आणि रील स्टार मी क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून केला होता.
आणि आपण जे हे चित्रपट करताय यात आपल्या माध्यमातनं कुठेतरी एखादा खानदेशी तरुण, एखादा मराठा तरुण किंवा तरुणी किंवा अंबरनाथचा एखादा तरुण तरुणी यांना काही आपण संधी देऊ शकले का? तर तशी काही म्हणजे तुम्हाला संधी भेटली का त्यांना तुम्ही चान्स दिला असं?
नाही, अष्टपदीमध्ये जी प्रमुख नायिका आहे ती खानदेशीच आहे.
अरे वा, खूपच छान.
हां, ते चोपड्याजवळ लासूर गाव आहे, तिथली आहे मयुरी कापर्डे.
बर बर,
अ, नायकसुद्धा आधी खानदेशी होता, पण शूटिंगच्या दोन तीन दिवस आधी त्याचा थोडासा अ, त्याच्या आवाजाचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्हाला थोडासा बदलावा लागला. नवीन नायक घेतला आम्ही. पण अ, एक नायिका आहे खानदेशी आणि अ, माझा एक वेगळा ग्रुप आहे, अ, अस्सल खानदेशी कलाकार, त्याच्यात बरेचसे कलाकार आहेत आपले खानदेशातले. त्यांच्यासोबत काहीतरी एक चाललाय प्रोजेक्ट की त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन एक प्रोजेक्ट करावा आणि ज्याचं चित्रीकरणच जळगावमध्ये व्हावं.
खूप छान, छान आहे, खूपच छान. तर मला वाटतं आपण याच्या आता शेवटाला येऊया. महेंद्रजी, आपल्याला तरीसुद्धा एक शेवटचा काही मेसेज द्यायचा असेल तर आपण देऊ देऊ इच्छिता देऊ शकता.
तुम्ही सर्वांनी, सर्व प्रेक्षकांना किंवा या पेजच्या सर्व फॉलोअर्सला मी विनंती करतो की तीस तारखेला आमचा अष्टपदी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. जास्तीत जास्त संख्येने तुमच्या जवळच्या चित्रपटात गृहात जा आणि तुम्हाला कुठे लागलाय सिनेमा बुक माय शोवर तुम्हाला बुधवारपासून कळेलच, बुधवारपासून किंवा गुरुवारपासून तुम्हाला प्रत्येक अ, शहरात कुठे लागलाय, त्याची वेळ काय ते समजेल. तर जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, कारण असेच मराठी सिनेमावर तुम्ही जर प्रेम करत राहिले तर अजून चांगले सिनेमे करण्याचा आम्हाला उत्साह वाढेल, एवढंच सांगू शकतो.
धन्यवाद महेंद्रजी. आपण मी मराठा फेसबुक पेजवर आलात.
आणि मी मराठा मीमराठा पेजवर अ, बोलवून तुम्ही हा जो संवाद केला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद महेंद्रजी. आपण एका फोनवर फक्त आपण मी तुम्हाला रिक्वेस्ट केली तर आपण आलात आणि गेले काही मला वाटतं एक आठ दहा महिन्यापासून हे आपले लाईव्ह सत्र बंद झाले होते काही कारणास्तव, तर ते आपल्या या लाईव्हने सुरू केलेलं आपण आणि येणाऱ्या काळात आपण आता ते लाईव्हचं प्रमाण सुद्धा वाढवणार आहे, जेणेकरून आपले मी मराठा फेसबुक पेजचे जे फॉलोअर्स आहेत किंवा मराठा तरुण आहेत किंवा इव्हन मराठी तरुण आहे त्यांना या माध्यमातून काहीतरी चांगलं मार्गदर्शन भेटावं, ही आपली छोटीशी संकल्पना आहे.
हां. नक्कीच सर. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.